सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रभाग क्रमांक दोन मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ शेळगी इथं भव्य कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दोन मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ शेळगी इथं भव्य कॉर्नर सभा पार पडली. या सभेला आमदार विजयकुमार देशमुख यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या निवडणुकीत भाजपकडून प्रभाग क्रमांक दोन मधून कल्पना कारभारी, शालन शिंदे, डॉक्टर किरण देशमुख आणि नारायण बनसोडे हे उमेदवार रिंगणात असून त्यांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित करण्यात आली होती. सभेला मोठ्या संख्येनं नागरिक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की भाजपनं नेहमीच शहराच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य दिलं आहे. प्रभाग क्रमांक दोनमध्ये मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज, स्वच्छता, आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात भरीव कामं करण्यात आली आहेत. ही विकासाची गती कायम ठेवण्यासाठी मतदारांनी भाजपच्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं. आमदार विजयकुमार देशमुख पुढं म्हणाले की केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध विकासाभिमुख योजना महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सक्षम आणि अनुभवी नगरसेवकांची गरज आहे. भाजपचे उमेदवार निवडून दिल्यास प्रभागाचा विकास अधिक वेगानं साधला जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आभार मानतो, कारण गेल्या अनेक वर्षापासून या हदवाड भागामध्ये जो विकास थांबला होता, हदवाड झालं नंतर मूलभूत सुविधा, रस्ते नाही, ड्रेनेज नाही, पिण्याचा पाणी नाही, या सगळ्यापासून वंचित हा भाग शेळगी भाग राहिला होता. पण या कार्यकर्त्यांनी सातत्यानं इथं कामं करून भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक निवडून आणले, आमदार निवडून आणलं, खासदार निवडून आणलं. आज जेव्हा मागच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळी मी सांगितलं होतं, इथल्या इथल्या जनतेला, मतदारांना मी शब्द दिला होता की बाबा पुढच्या येणाऱ्या पाच वर्षाच्या कालामध्ये या शेळगीचं कायापलट केल्याशिवाय राहणार नाही आणि पुढं मतं मागण्याला येणार नाही. पण आज तुम्हाला सांगू इच्छितो की या शेळगी भागात, दैन्य भागामध्ये, गल्ली बोळामध्ये कुठेही असू द्या, रस्ते, ड्रेनेज लाईन, पिण्याचा पाईपलाईन या सगळ्या सुविधा केलेल्या आहेत.
यावेळी उमेदवार कल्पना कारभारी, शालन शिंदे, किरण देशमुख आणि नारायण बनसोडे यांनीही आपली मनोगतं व्यक्त केली. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव उपलब्ध राहू, तसंच प्रभागातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्राधान्य देऊ असं आश्वासन त्यांनी दिलं. या सभेला केदारनाथ उंबरजे, वीरेश उंबरजे, सादिक हुंडेकरी, सोमनाथ रगबले, बसवराज इटकळे, श्रीशैल अंबारे, महालिंगप्पा परमशेट्टी, अय्यूब कल्याणी, हुसेन बागवान, चांद शेख यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कुठलंही जात धर्म न बघता या भागाचा विकास या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही जातीवादी पक्ष म्हणून या भागामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये ते नाव या ठिकाणी झालं होतं. परंतु दोन हजार चौदाला ज्या वेळेस या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, तसेच या भागाचे शहर उत्तरचे लाडके आमदार माननीय विजयकुमार देशमुख असतील, ज्या ज्या वेळेस कुठला निधी द्यायचा असेल त्या त्या भागामध्ये कुठं मुस्लिम बहुल असेल, एखादा कुठल्याही दलित वस्ती असेल, जास्तीत जास्त निधी सर्व भागामध्ये समावेश करून या ठिकाणी आतापर्यंत विकास झालेला आहे.
सोलापूर शेळगी दैठणा परिसरामधील विकासाचे कामं झालेले आहेत, हे सगळे आपल्याला समोर माहिती आहे. दहा वर्षाच्या अगोदरची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती आपण पाहता जे विकासाला गती आलेली आहे ते विकासाच्या माध्यमातूनच मी देखील एक दोन पाऊल मागं सरकलं आणि आमदार विजयकुमार देशमुख मालकांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आणि मी या ठिकाणी त्यांच्याबरोबर सहकारी म्हणून या ठिकाणी मी काम करत आहे. आपल्या सगळ्याला माहिती आहे की जो ह्या रस्त्यावर आपण बसलेलो आहोत हे रस्ता पूर्ण मित्रनगर पासून ते दैठणा गाव आणि दैठणा गावापासून ते महेश थोबडे नगर पासून पाक शिवदास मंगल कार्यालयापर्यंत ही रिंगरूट रोड या ठिकाणी झालेली आहे, जेणेकरून प्रत्येक माणसाला हायवे पर्यंत जाण्यासाठी सोयीस्कर हा रस्ता.
हुए जो है ना रोड का काम करे और आज आदर्श नगर में इधर का भी जो आज पूरा सीमेंट का रोड वेला है, लाइट, नल, ड्रेनेज हर काम करेले. उसका ये देखकर जो है ना मैं भी जो है ना हम मालक को पाठिंबा दिए है. मैं एक शेर सीरी बोलना चाहता हूँ. उंच आकाशात भरारी घ्या त्या गरुडानं, तिथं रान पाखरेचा काय काम. अरे त्या महानगरपालिकेवर राज्य करावं त्या कमळानं, तिथं वेळेवाडेचा काय काम. अरे वेळेवाडे काय करतील, फक्त पाच वर्ष वाया घालवतील.
मित्रनगर भागासाठी एक चांगली गोष्ट आहे की एक आमदार पुत्र किंवा एक पालकमंत्री पुत्र आपल्या प्रभागाला नगरसेवक म्हणून निवडून येत आहे. ह्याचा अर्थ असा आहे की आपला प्रभाग हा पूर्ण उत्तरच्या जे मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात हा आपला प्रभाग हे मालकाचं लाडका प्रभाग असा आहे. नाहीतर मालक वाटलं असतं तर ते प्रभाग क्रमांक चार, एक, सात कुठेही त्या ठिकाणी किंवा आठ त्या ठिकाणी किरण मालकाला उभं केलं असतं, मिनिस्टर होते, काही केले असते आणि किरण मालकाला निवडून आले असते. परंतु हे आपलं सौभाग्य आहे की किरण मालकांनी प्रभाग क्रमांक दोन मध्ये येणे व किरण मालकांनी प्रभाग क्रमांक दोन मधून नेतृत्व करणे.